आमदार महेंद्र थोरवे यांचा झंझावात कायम. गुंडगे विभाग दहिवली विभागातील बामचा मळा येथील अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश. रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी बाळासाहेब भवन कर्जत येथे पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत गुंडगे विभाग दहिवली विभागातील बामचा मळा येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यास शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष भोईर, संकेत भासे, संजय मोहिते, सुदेश देवघरे, प्रसाद डेरवणकर, भरत बामणे, पंकज पवार, प्रज्योत घोसाळकर, प्रदीप वायकर, अकी पाटील व शिवसेना पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.